भाजपाचे टिटवाळा मोहने मंडळ उपाध्यक्ष तथा वडवली गावप्रमुख जनसेवक नवनाथ बाळाराम पाटील यांचा वाढदिवस सामाजिक कार्यातून साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आंबिवली भागात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. सकाळी टिटवाळा महागणपती मंदिर अभिषेक, शालेय मुलांना राहत्या घरी वह्या वाटप, धन निरंकार प्रवचन तसेच सायंकाळी निवासस्थानी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील पदाधिकारी मान्यवरांची उपस्थिती दिसून आली. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आई एकविराचरणी साकडे घालण्यात आले. प्रभागातीलच नव्हे तर संपूर्ण आंबिवली भागातील नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे नवनाथ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सर्व जनसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे नवनाथ पाटलांना त्यांच्या कार्याची पोचपावती नक्कीच निवडणुकीमध्ये मिळेल असा विश्वास रहिवाशांनी व्यक्त केला आहे. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai लाईव्ह, कल्याण.
आज सहा ऑगस्ट म्हणजे आपला श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये माझा जन्म झाला आहे, मी भाग्य समजतो माझे. आज सकाळी सहा वाजता आपल्या टिटवाळा मंदिर गणेश मंदिरमध्ये अभिषेक आमचे राजन पाटील अध्यक्ष, माझी धर्मपत्नी सारिका पाटील आणि माझे कार्यकर्ते सह आम्ही अभिषेक पूर्ण संपन्न झाला. त्याच्यानंतर आम्ही सत पूर्ण अख्ख्या दिवसाचा उपक्रम ला, ला, पूर्ण ला, कार्यक्रम राबवला होता. तसेच दहा ते बारा वाजेपर्यंत आम्ही शालेय मुलांसाठी आमचे बुक आणि आपले त्यांची सिस पेन्सिल वगैरे असेल, कंपॉसची असे आम्ही उपक्रम दहा ते बारा आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब आणि वरुण पाटील आमचे कल्याण शहर अध्यक्ष या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि सर्व या दोन घंट्यामध्ये आम्ही हा उपक्रम लाभून पूर्ण पार केला. त्याच्यानंतर आमचे सर्व बूथ प्रमुख आणि ज्या वार्डातले माझ्या गणेश नगर, पाटील नगर सर्व विभागात माझ्या वार्ड क्रमांक सहा मध्ये जे माझे कार्यकर्ते आणि महिला बहिणी भगी भगिनींनी सर्व मला सहकार्य केला आणि तिथे मला येऊन मला बोलवून माझे केक कापून माझा एवढा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्याच्यानंतर मी निरंकार सत्संग हा साडेपाच ते आठ वाजे साडेआठ वाजेपर्यंत हा असा कार्यक्रम लावला होता आणि त्यानंतर तो हा निरंकार सत्संग पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही आत्ता केक साडेआठच्या नंतर केक कापण्याचा कार्यक्रम हा पूर्ण संपन्न झालेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मोना टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवानजी भोईर आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस सचिव आमच्या केलकरताई आणि मोना टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष सारिकाजी पाटील व माझे मित्र आणि सहकार्य आमच्या वार्डचे वार्ड अध्यक्ष आणि महिला वार्ड अध्यक्ष जास्मिनीताई हे सर्व कार्यकर्ते आणि माझे कुटुंबदार या कार्यक्रमाचं नियोजन एकदम सुंदर असं केलेलं आहे. त्याबद्दल मी या सर्वांचे धन्यवाद देतो त्यांना. त्या कार्यक्रम आज सकाळपासून कार्यक्रम हा उपक्रम राबवला आणि त्यांनी सक्सेस केला, चांगल्या रीतीने पार पडला. आणि या सर्वांचा आता तुम्ही बघितलं असेल, हा सर्व महिला भगिनी, माझ्या सर्व बहिणी हे राख्या बांधतात मला, सर्व यांचा प्रेम, सर्व बंधूंचा प्रेम, सर्व नागरिकांचा एवढा प्रेम. तर आता येणारा इलेक्शन, जसा लोकसभेचा इलेक्शन आता झाला, तुम्हाला सांगतो मी, त्याच्या दहाच्या दहा यादीमध्ये मला भरभरून मला प्रतिसाद दिला, नागरिकांचे खूप खूप मी आभार मानतो. आता येणारा जसा विधानसभा आहे, विधानसभेमध्ये माझ्यावर आशीर्वाद देतील आणि पक्षावर आशीर्वाद करतील ही अपेक्षा करतो. आणि हे सर्व पुन्हा एकदा सांगतो, या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी या मेहनत केलेली आहे त्यांना मी खूप खूप धन्यवाद.
आधीच मला असं वाटतं तुम्हाला सगळी ही गर्दी बघून उत्तर मिळालेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, ज्या बहिणींचा वडवली गावचा भाऊ आणि ज्या जनतेचा गावकरी आहे असा माझा भाऊ असलेला नवनाथ भाऊ, त्याचा आज वाढदिवस आहे. आणि तो वाढदिवस म्हणजे काय की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटावा की त्याचा वाढदिवस आहे, असा वाढदिवस आज साजरा होतोय. म्हणजे तुम्ही प्रत्येक चेहऱ्याच्या कार्यकर्त्याच्या प्रत्येक चेहऱ्यावर बघाल की त्याच्या चेहऱ्यावर तो एक आनंद आहे माझा वाढदिवस असलेल्याचा. आणि हीच त्या खऱ्या म्हणतात ना, खरा जो जनसेवक आहे ही त्याची पोच पावती आहे आणि ती त्याला आज मिळालेली आहे. मनामनात बसलेला असा माझा भाऊ, कुठेही कुणाचंही कधीही कसलंही काम असू दे तत्पर असणारा भाऊ. आणि जी पक्षाने आजच आता म्हणजे मी रिपीट करायला नको, पक्षाने पावती दिलेली आहे की भारतीय जनता पार्टी करता एक ऍसेट असलेला असा वडवली गाव प्रमुख नवनाथ भाऊ पाटील यांना आम्ही सगळेजण भावी नगरसेवक म्हणून बघतोय. येणाऱ्या पुढच्या वाढदिवसाला आपण नक्कीच नगरसेवकाचा वाढदिवस आपण साजरा करत असू. ह्या मनापासून शुभेच्छा देते. वाढदिवसाच्या जय श्रीराम.